उमराणेसह परिसरात दुबार पेरणीचे संकट, पेरणीनंतर पडलेल्या पावसाचे पाणी दूषित की बियाण्यांमध्ये दोष, शेतकरी संभ्रमावस्थेत. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपूर्वी उमराणेसह परिसरात मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावल्याने मान्सूनच्या पावसाची वाट न बघता बहुतांश शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील मका, बाजरी आदी पिकांच्या पेरण्या केल्या होत्या. मात्र पेरणीनंतर पावसाने दिलेली ओढ व गेल्या आठवड्यात झालेल्या आर्द्रा नक्षत्राचा पाऊस आदी कारणांमुळे पेरण्या केलेल्या मका व बाजरी पिकांच्या उगवण क्षमतेवर विपरीत परिणाम झाला असून बहुतांशी ठिकाणच्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट उभे राहिले आहे. मागील वर्षी उमराणेसह परिसरात समाधानकारक पाऊस न झाल्याने खरीपासह रब्बी हंगाम वाया गेला होता. परिणामी मागील वर्षीची तूट भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांची गत एक वर्षापासून जमिनीची मशागत करत यावर्षीचा हंगाम यशस्वी करण्यासाठी कंबर कसली होती. त्या अनुषंगाने उमराणे व परिसरात जून महिन्याच्या सुरुवातीलाच मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावल्याने मान्सूनच्या पावसाची वाट न बघता जोमात असलेल्या शेतकऱ्यांनी बाजारात उपलब्ध असलेल्या विविध नामांकित कंपन्यांच्या महागड्या बियाणांची खरेदी करून खरीप हंगामातील मका, बाजरी, मूग, तूर, भुईमूग आदी पिकांच्या पेरण्या केल्या होत्या. मात्र पेरण्या केल्यानंतर पिकांची उगवण क्षमता बघता गेल्या आठ ते दहा दिवस पावसाने ओढ दिल्याने तसेच अपुऱ्या ओली अभावी व जमिनीतील उष्णतेमुळे पेरणी केलेली पिके उगवत नसल्याचा कयास शेतकऱ्यांकडून बांधण्यात आला होता. मात्र गेल्या आठ दिवसानंतर लगेचच आर्द्रा नक्षत्राच्या पावसाने दमदार हजेरी लावल्याने पिके जोमाने उठतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागून होती. मात्र पाऊस पडूनही पेरणीनंतरची पिके जोमात न होता त्यांची वाढ निकस स्वरूपाची झाल्याने बहुतांशी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. त्यामुळे पेरणी केलेल्या बियाण्यांमध्ये दोष आहे की आर्द्रा नक्षत्रात पडलेल्या पावसाचे पाणी दूषित आहे याबाबत शेतकरी वर्ग संभ्रमावस्थेत सापडला असून पेरणीसाठी केलेला खर्च वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. मागील वर्षी पाऊस चांगला न झाल्याने मागील वर्षाची तूट भरून काढण्यासाठी चालू वर्षी मोठ्या मेहनतीने मका व बाजरी पिकांची पेरणी केली होती. मात्र पेरणीनंतर पाहिजे त्या प्रमाणात पेरलेल्या पिकांची उगवण क्षमता व त्या पिकांची वाढ होत नसल्याने दुबार पेरणी करण्याचे संकट उभे राहिले असून पेरणीसाठी केलेला खर्च, मेहनत वाया जाणार आहे. चालू वर्षी पहिल्या दुसऱ्या पावसानंतर लगेचच शेतकऱ्यांनी पेरण्या केल्याने जमिनीतील उष्णतेमुळे पेरलेल्या पिकांच्या उगवण क्षमतेवर परिणाम झाल्याची शक्यता असून पेरणीनंतर पडलेल्या पावसामुळे जमिनी थोपटल्या गेल्याने तसेच वातावरणातील बदलामुळेही पिकांची वाढ खुंटल्याचा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी पिकांच्या कोळपण्या केल्यास फरक पडू शकतो असे विजय देवरे कृषी सहाय्यक यांनी एस नाईन टीव्हीशी बोलताना सांगितले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, अ, मी शरद पवार बोलतोय चिंचवरून.
नमस्ते. हां हां सर बोला.
अ, जो मान्सून झाला याच्यामध्ये अ, आज उमराणे परिसर असे ठिकाणी दुबारा पेरणीचं संकट उभं अ, टाकलेले शेतकऱ्यांच्या समोर. अ, नक्की हे कशा संदर्भात असा विषय झालेला?
बरोबर.
नक्की बियाणे खराब झालेले आहे की अ, जमिनीच्या आर्द्रतामुळे या गोष्टी घडल्या आहेत? नक्की काय अ, सांगणार आहात
अधिकारी आहात, या संदर्भामध्ये काय नक्की माहिती द्याल आपण शेतकऱ्यांना?
आपण?
आता आमचा असा अंदाज आहे, म्हणजे दुष्काळ होत आहे वर्षभर व उष्णता खूप होती.
हो.
मग जमिनीची भूक म्हणजे पाऊस पडला पण जोऱ्याने पाऊस पडला म्हणजे त्याच्यामुळे ते दबले गेली जमीन आणि जमिनीची उष्णता निघाली नाही.
अच्छा. हम्म.
आणि शेतकऱ्यांनी काय केले, माझ्या हिशोबाने घाई केली अं, म्हणजे पेरणीसाठी, मग त्याच्यामुळे ते बियाणं खराब झालं, पेरणीला म्हणजे प्रॉब्लेम आला.
हम्म.
असा म्हणजे दोन तीन पाऊस पडू द्यायला पाहिजे होते, थोडी उष्णता निघू द्यायला पाहिजे होती आणि मग पेरणी करायला पाहिजे होती.
अशा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की आमच्या काही ठिकाणी ओल पण होती, चांगल्या पद्धतीने आम्ही पेरणी पण केली, परंतु बियाणंही बोगस निघाला, असे काही लोक प्रतिक्रिया देत आहेत.
बरोबर. हम्म. हो, बरोबर.
मग आता काय झालं, एक तर सुरुवातीपासूनच शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात पिचलेला आहे, दुष्काळ जी स्थिती होती.
बरोबर बरोबर ते तर आहेच, म्हणजे कारण एक वर्ष दुष्काळात गेले.
हा, त्याच्यामध्ये हो त्याच्यामध्ये काय झालं की त्यांना ऑलरेडी जे बियाणं घ्यायलाच त्यांच्या पुढे आर्थिक स्थिती नव्हती.
हम्म.
कुठंतरी त्यांनी घरामधून आपले स्वतःचे दागिने वगैरे कुठेतरी गहाण ठेवले आणि त्या दागिन्यातून येणारा जो पैसा होता त्याच्यातनं बियाणं खर जे खरेदी केलं आणि ते जमिनीमध्ये त्यांची त्यांनी पेरण्या केल्या. परंतु झालं असं की ते उगवलंच नाही. आता त्यांच्या पुढे हा एक मोठा प्रसंग निर्माण झालेला आहे की दुबारा त्यांच्यावरती हे पेरणीचं संकट ओढावलेलं आहे.
बरोबर.
नक्की मग आता याच्यासाठी आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जाऊन काही बांधावरती जाऊन भेटी वगैरे दिल्यात का? शेतकऱ्यांशी काही आपण संवाद साधला का?
हो.
नक्की काय केलंय तुम्ही तिथे जाऊन?
अ, चा मी म्हणजे दोन तीन गावांना गेलो होतो, चिंचव्याला गेलो होतो, कुंभार्डे गेलो होतो, प्रत्यक्ष अं, आपले हे शेतावर गेलो, पाहिले.
बरोबर.
तर आता म्हणजे परिस्थिती आता शेतकऱ्यांची नाजूकच आहे, कारण पूर्ण वर्षभर कमाई नव्हती.
हो. हो.
त्यातल्या त्यात मग कसं तरी भांडवल उपलब्ध केलं आणि हे परत संकट तयार झालं.
हो.
म्हणजे परिस्थिती वाईटच आहे शेतकऱ्यांची. असं.
मग आता साहेब एक कृषी अधिकारी म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट विचारतो आहे की आता जिथं जिथं बियाणं उगलेलं नाहीये, अनेक शेतकऱ्यांपुढे ह्या समस्या आहेत, मग याच्यावरती आपल्या विभागाकडनं काही कार्यवाही करणार आहात का?
हो.
काही त्याच्यात काही पंचनामे वगैरे होतील का? नक्की यांचा कशा पद्धतीने पुढची शेतकऱ्यांसाठी काही मदत त्याच्यासाठी होईल का? नक्की काय करणार आहात तुम्ही इथं?
आता दोन तीन दिवसापूर्वी, आता परवाच आले होते आमचे तालुका कृषी अधिकारी चौधरी साहेब, इथं तिसगाव वगैरे या साईडला पाहणी केली त्यांनी.
हो हो हो.
मग आता त्यांनी शासनाला कळवलेले अशी अशी परिस्थिती आहे.
अच्छा.
मग आता मग आम्हाला काय जे आदेश येतील त्यावेळेस मग आम्ही हे करू, मग काय जे सूचना येतील त्याप्रमाणे.
हो.
सध्या तर सध्या तर काही नाही.
नक्कीच. हा, नक्कीच आपण आपल्या मार्फत वरील विभागाला आपण कळवलेले.
हो हो कळवलेले.
हा, धन्यवाद सर, आपण आमच्याशी कॉल लाईन वरून जोडलात.
Thank you.
शेतकऱ्यांच्या या संदर्भामध्ये आपण छान अशी माहिती आम्हाला दिली. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.